आणि हा वाण एकशे चाळीस दिवसामध्येच तयार होतो. याच्यामध्ये डोईफोडे महाराजांनी आता एक याचनी पण केलेली सिलेक्टिव्ह बोंडाची, जी पहिल्यांदा बोंड लागले होते ते, आणि कोरडवाहूमध्ये खूप चांगल्या पद्धतीने हा कापूस येतोय. आता ह्या परिस्थितीला आपण पाहताय पूर्ण बोंड पक्व झालेले. मध्यंतरी त्यांचा मधला जो पाऊस झाला त्या पावसामध्ये जास्त प्रमाणामध्ये पाऊस झाला आणि बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव थोडा झाल्यामुळं आता याच्यावर बुरशी आलेली आहे. बाकी दुसरे जे प्लॉट आहेत आपले इतर दोन, तर ते प्लॉट सुद्धा एकदम चांगले.
आपला सेंद्रियच आहे आपला जास्त.
कापूस काढून रब्बी सुद्धा करू शकता तुम्ही, गहू, ज्वारी.
आणि दुसरी गोष्ट सर्वात महत्त्वाची, ज्या ज्या शेतकऱ्यांना रब्बीचा पीक घ्यायचं आहे, स्मार्ट शेतकरी जे आहेत ज्यांना आपलं पॉकेट चांगल्या पद्धतीनं पॉकेटमध्ये अर्निंग करायचे, तर त्या शेतकऱ्यांना नोव्हेंबर ऑक्टोबर एंडला हा कापूस उपटून रबीचं पीक पण आपण याच्यावर घेऊ शकतो. म्हणजे एकशे चाळीस दिवसाचा वाण आहे पूर्णपणे.
जा ना कुठेतरी मग.
बागायतीमध्ये पण येतो, पण त्याची व्यवस्थित मेहनत जर घेतली तर बागायतीमध्ये पण चांगलं उत्पादन देते. आज आपण सगळेजण बोंड वगैरे पाहतो याचे, एकदम चांगले.
उतार किती?
उताराचा याचा जो ऑन रेकॉर्ड याच्या आतापर्यंत जे ट्रायल आहे, एकरी दहा क्विंटल पर्यंत उत्पादनाचे रेकॉर्ड आलेले ट्रायल बेसिस.
कोरडवाहू मध्ये दहा आहे, पण तुम्ही बागायती कराल तर उत्पन्न वाढेल त्याचं.
हा होता सर.
हम्म.
बोंड जे आहे ते साडेचार पाच ग्रामचं बोंड आहे, मीडियम साईजचं बोंड आहे.
तर त्या सरकी किती निघते एका बोंडाला? एका
ह्याला मध्यम आकाराचं बोंड म्हणतो आपण.
साडेचार ते पाच ग्रॅमचा बोंड आहे परिपक्व झाल्यानंतर.
आता हे हे बघा, हे जे बोंड आहे
त्या हिशोबाने तुम्ही अंदाज बांधा.
बागायती
इतर जे आता मोठे पाहिले आपण ते मागचे,
हे साडेचार पाच पाच ग्रामचं बोंड
आरामशीर निघतंय
ते समजा पाच ग्रॅमचं असेल किंवा साडेपाच
आहे. आणि जे
फायद्याचा.
पाच ग्रॅम.
लॉंग.